नमस्कार मंडळी, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आता सगळीकडे बाप्पा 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 येणार आहेत, त्यामुळे आता आपण करूया गुलाबजाम. आपल्याला 10 दिवस काही ना काहीतरी गोड पदार्थ करावा लागतो. मी गुलाबजाम करण्यासाठी खवा आणायला बाजारात गेले होते, पण गुलाबजामचा खवा मला कुठेही बाजारात मिळाला नाही. पण माझीही नजर पडली चितळ्यांच्या पाकिटावर. चितळ्यांची जाहिरात मी अजिबात करत नाही आहे. यांचे गुलाबजाम मी एकदा करून बघितले आहेत, अतिशय सुंदर होतात. मग असं ठरवलं आपण यांचेच गुलाबजाम आज तुमच्यापर्यंत शेअर करूया. तर हे पाकिट 400 ग्रामचं मी आणलेलं आहे. आता आपण बनवूया गुलाबजाम, पण त्याआधी आपण साखरेचा पाक करायला ठेवूया आणि मग करूया गुलाबजाम. आपण साखरेचा पाक करायला ठेवलेला आहे. हे पहा, हे कप मी घेतलेला आहे मेजरमेंटसाठी. हा कप घेतलेला आहे दह्याचा. हा दह्याचा कप मी 7च कप घेतला आहे. त्यांनी जे मेजरमेंट दिलं आहे, जे माप दिलं आहे ते 8 कप दिलं आहे, पण मध्यम आकाराचे कप दिले आहेत. मी हे 7 कप साखर घेतले आहे. हे थोडंसं तुमच्या अंदाजाने केलं तरी पण हे गुलाबजाम छानच होतात. त्याच्यात मी पाणी घालत आहे साखर बुडेपर्यंत. गॅस मी लावून घेतलेला आहे, गॅस फुल ठेवलेला आहे, कारण आपल्याला पाक बनवायचा आहे. इथंच उभं राहून आपण पाक बनवायचा आहे. पाक आपल्याला काही जास्ती एकतारी वगैरे नको आहे, आपल्याला ह्याच्यात गुलाबजामच सोडायचे आहेत. हे पहा, साखर बुडेपर्यंत मी पाणी घालून घेतलेलं आहे. याच्यात अजून थोडं जास्ती पाणी मी घालणार आहे, थोडं अजून अर्धा कप पाणी मी घालत आहे. हा पातळच पाक बनवायचा आहे आपल्याला. पाक होत आला की ह्याच्यामध्ये थोडंसं दूध घालणार, मग ती वरची मळी काढून टाकणार आणि मग केशर आणि वेलची पावडर घालायची आहे. याला एक 10 मिनटं द्या, 10 मिनटामध्ये हा पाक तयार होतो. गुलाबजाम खरी खव्याचे अतिशय चांगले होतात. खवा घरच्या घरी आणायचा, तो छानपैकी मळायचा, त्याच्यामध्ये आपण मैदा घालतो किंवा कॉर्नफ्लॉवर घालतो किंवा बारीक रवा घालतो, या तिनापैकी काही घातलं तरी चालतं. पण तो खवा मात्र हे मिसळून झाल्यावर पुरण यंत्रातून काढायचा असतो आणि मग बनवायचे असतात खव्याचे गुलाबजाम. पण असो, आज मला काही खवा मिळाला नाही आहे, त्यामुळे आपण चितळ्यांचे गुलाबजाम बघूया. इन्स्टंट गुलाबजाम. हे गुलाबजाम खरंच छान होतात. हे पहा, आपली साखर ह्याच्यामध्ये पूर्णपणे विरघळली आहे. आपण ह्याच्यात थोडंसं दूध घालूया, म्हणजे ती मळी येईल वरती.
गॅस फुल ठेवायचा आहे. हे पहा, आता ही बाजूने मळी येईल ती काढून घेऊया. हे पहा, असं उकळलेलं आहे, छानपैकी हा पाक उकळला आहे. आता हा न हलवता आपण हे बाजूचं काढून घेऊया. हे पहा, हे तुम्हाला जर नसेल काढायचं, नाही काढलं तरी पण चालेल, पण मी दरवेळेसच काढत असते. हे पहा, केवढं तरी येत आहे. आता आपली सर्व मळी निघून गेलेली आहे. आता आपण ह्याच्यात केशर आणि वेलची पावडर घालून घेऊया. आपला पाक तयार होत आलेला आहे. आपण ह्याच्यात वेलची पावडर घालून घेतलेली आहे आणि थोडंसं केशर काळी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे, म्हणजे ह्याला रंग येईल चांगला आणि सुवास पण छान येईल. हा पाक आपला झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. हा काही बघावा लागत नाही, जर तुम्हाला खात्री नसेल तर असं बोटाला बघून घ्या पाक झाला का नाही, पण मला लागत नाही, मला डोळ्याला कळतो. आता हा पातळ झाला पाक तरी पण चालून जातो, कारण आपल्याला फक्त ह्याच्यात गुलाबजाम सोडायचे आहेत. आता मळी काढल्यामुळे बघा एकदम स्वच्छ पाक दिसतो. जर ती मळी आपण पूर्णपणे ठेवली असती तर थोडासा पाक वेगळा दिसला असता. पाक ढवळताना मध्ये मध्ये कालथा उचलून बघायचा, जो थेंब पडतो तो अगदी वेळाने पडत असेल तर आपला पाक तयार झाला, नाहीतर तुम्ही बोटाला घेऊन बघू शकता. पण असा गरम आपल्याला तो कधीच कळत नाही, थोडा थंड व्हायला लागतो. एका बशीत काढून घ्या एक थेंब आणि मग बघू शकताय. आता आपण गॅस बंद करूया. आपला पाक तयार झालेला आहे. हा बघा, हा पहा, आपण गॅस बंद केलेला आहे. पाक आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपण करून घेऊया गुलाबजाम, तळून घेऊया आणि मग ते ह्या पाकात सोडूया. आपण जेव्हा गुलाबजाम पाकात सोडतो तेव्हा हा पाक फक्त गरम पाहिजे, एवढं ध्यान द्या. जर तो गरम नसेल तर आपण परत गरम करायचा, तो उकळवायचा नाही आहे, गरम करायचा आहे. नाहीतर मग बारीक गॅस खालती चालू ठेवायचा कढईचा आणि मग ते पाकात सोडायचे. हे पहा, या पाकिटातलं सर्व मिश्रण मी ओतून घेतलेलं आहे परातीमध्ये.
हे पहा, आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण हा गोळा भिजवून घेऊया. त्याने 1.5 कप पाणी दिलेलं आहे. पाणी गारच घ्यायचं आहे ह्याला, गरम वगैरे पाणी घ्यायचं नाहीये. त्यांनी पूर्ण पाकिटावर कसं करायचं ते तर लिहून दिलेलंच आहे आपल्याला. पण मी ह्यांचे गुलाबजाम एकदा दोनदा केलेले आहेत, खूप सुंदर होतात. आज फक्त मला खव्याचेच बनवायचे, तुम्हाला दाखवायचे होते. मी पुढल्या वेळी खवा आणून तुम्हाला खव्याचे गुलाबजाम दाखवणार आहे. पण आज स्वराला गुलाबजामच खायचे आहे, तिच्यासाठी मी हे गुलाबजाम बनवत आहे. आपण पाणी थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे आपलं पीठ आहे हे सैल नाही व्हायला पाहिजे, कारण आपल्याकडे आता ह्याच्यात भर घालायला पीठ नसतं, त्याच्यामुळे आपण काळजीपूर्वक हे पीठ बनवायचं आहे. आपण जेव्हा खव्याचे करतो तेव्हा मी थोडा खवा जास्ती आणते. माझ्याकडून जर काही पाणी जास्ती पडलं किंवा भिजवताना थोडं सैल झालं तर मी थोडंसं ॲडजस्ट करून त्याच्यात खवा घालत असते. फक्त खवा घालताना मी तो पुरणयंत्रातूनच काढून घालते, नुसता खवा कधीच घालत नाही. हे पहा, आपलं ते पीठ भिजवून तयार झालं आहे. आता आपण ह्याचे गोळे बनवायचे आहेत. त्यासाठी आपण हाताला तूप लावून घ्यायचं आहे. मी साजूक तूप लावून घेणार आहे, तुम्ही तेल लावून घेतलं तरी पण चालून जाईल. हे पहा, आता अगदी छोटे गोळे करायचे आहेत आपल्याला. हे पहा, एवढ्या आकारावरती आपण सर्व गोळे करून घेऊया आणि मग गुलाबजाम तळायला घेऊया. हे पहा, एवढंच पीठ घेतलं आहे. तेल तूप काही हाताला लावा म्हणजे ते चिटकणार नाही. चिटकायला लागलं तर परत थोडासा एक थेंब तुपाचा लावून घ्यायचा. तर तुम्हाला जर हे लांबट करायचे असतील तर तुम्ही लांबटही करू शकता. हे पहा, असे ह्या आकारात पण तुम्ही बनवू शकता. आता पटापट आपण गोळे करून घेऊया आणि तळून घेऊया. स्वरा वाट बघत आहे, तिला गुलाबजाम गरम खायला आवडतात, ती गरम गुलाबजाम खाणार आहे.
गुलाबजाम रबडी खाल्ली का तुम्ही कधी? तुमच्या घरी बनवा, रबडी बनवा, गुलाबजाम बनवा आणि गुलाबजाम रबडी खाऊन बघा, एकदम सुंदर लागते. खव्याचा गुलाबजाम असेल तर जास्ती छान लागते. असो, पण आता आपण चितळ्यांचे बघतोय, त्यांचे गुलाबजाम करूया आणि त्याचा आस्वाद घेऊया. बाप्पाला आपल्याला याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे पहा, आता बाप्पा यायला उशीर आहे म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ आधी दाखवत आहे, पण तोपर्यंत मी खवा मिळवून खव्याचे गुलाबजाम करणार आहे. पण तुम्हाला जर घाई असेल, खवा मिळाला नाही तर हे गुलाबजाम अवश्य घरी करून पहा. तुम्ही करतही असाल, पण मी आज तरीसुद्धा तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करत आहे, कारण मला हे अतिशय चांगल्या रीतीने पटलं आहे. आपला वेळ पण वाचतो आणि झटपट तयार होतात गुलाबजाम. ही कुठलीही जाहिरात नाही बरं का, ध्यान द्या. पण जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणायला आपला काय हरकत आहे. हे पहा, या पद्धतीने मी थोडे बनवून घेतले आहेत. आता तुम्हाला परत दाखवत आहे. हाताला तूप लावून घेतलेलं आहे. एकदम छोटा गोळा घ्यायचा आहे. आता पटापट असे वळून घेऊया आणि तळायला घेऊया. आणि तळल्या तळल्या लगेच हे पाकात टाकायचे आहेत, गार करायचे नाही आहेत. मग पाकात टाकल्यावर ते टम्म फुगतात. असे गुलाबजाम छान लागतात, करून पहा आणि खाऊनही पहा. इथे कढई ठेवली आहे ही पहा, आणि तेल पण ठेवलं आहे तापायला आतमध्ये. आता हे तेल आहे, हे मी फ्रेश तेल घेतलं आहे, तळणीचं घेतलं नाही आहे. तळणीचं तेल ह्याला शक्यतो घेऊ नका, मग त्याला नाहीतर आपण जेव्हा गुलाबजाम खातो तेव्हा आपल्याला त्याला वास येतो. जर तिखट पदार्थ तळला असेल तर त्याचा तर वास हमखास त्या गुलाबजामला येतो. त्यासाठी फ्रेश तेल घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजाने कढईत तेल घालायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आपण कढई मोठी घेतली आहे, याला छोटी कढई तुम्ही घेतलीत तरी चालेल, कारण आपल्याला जास्ती घालता येत नाहीत गुलाबजाम आणि ते आपल्याला मग तळता येत नाही. हे पहा, गॅस एकदम कमी ठेवलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. याला थोडेसे पेशन्स लागतात, घाई गडबडीत काम करायचं नाही आहे.
हे पहा, गॅस एकदम कमी ठेवलेला आहे. तेल जास्ती तापवून नाही घ्यायचं, गरम करून घ्यायचं आहे, धूर काढायचा नाही आहे तेलातून. आणि हे पहा, गुलाबजाम तुम्हाला इथे दिसत आहेत. आता हे सारखे हलवत राहायचे गुलाबजाम तळणीमध्ये, या तेलामध्ये सारखे ते हलवून घ्यायचे, म्हणजे ते सगळे सारख्या रंगावर होऊन जातात. आणि गॅस एकदम कमी ठेवायचा, म्हणजे ते छान शिजणार, तळले जाणार. असे आपण सर्व गुलाबजाम हे तळून घेऊया आणि पाकात टाकून घेऊया. शेजारीच कढई ठेवले आहे, याचा गरम पाक आहे. पाक गरम नसेल तर मात्र गरम करायचा पाक आणि गॅस बंद करायचा पाकाचा पण. जर तुम्ही एकदम बारीक चालू ठेवलात तर चालून जातो, पण गरम असेल तर गॅस चालू ठेवायला लागत नाही. हे पहा, हे अजून व्हायला हवे आहेत, थोडेसे अजून लाल होऊ द्या. असे ठेवले तरी चालतील, पण थोडेसे होऊ द्या अजून. हे पहा, असे तर अशा रीतीने आपले गुलाबजाम तळून झालेले आहे. आता हे शेजारीच कढई ठेवले आहे, आपण हे पाकात टाकून घेऊया. मंडळी, असे बनले आहेत आपले गुलाबजाम, एकदम मस्त झाले आहेत. तुम्हाला एक गुलाबजाम मी फोडून दाखवत आहे. हे जर का गुलाबजाम तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक तुम्हाला टीप सांगायची म्हणजे पाक करताना मोठं भांडं घ्या आणि पसरट भांडं घ्या. हे पहा, मी एकच आत्ता गुलाबजाम ठेवला आहे. हा बघा, आतून एकदम रवाळ झाला आहे, आतून एकदम छान रवाळ गुलाबजाम झालेला आहे. हा पहा.